जय हिंद मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, छोट्या छोट्या ट्रिकसाठी आपल्या चॅनलवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. चला तर पाहूया आपण WTO आणि WHO बद्दल माहिती. WTO मित्रांनो एक संघटना आहे. WTO, world trade organisation, या संघटनेचं long form म्हणून तुम्हाला परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. World trade organisation. WTOची स्थापना 1 जानेवारी 1995 रोजी, 1 जानेवारी 1995 रोजी स्थापना झालेली आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. WTO 1995, 1995 WTO. आणि त्याचं मुख्यालय जिनिवा, जिनिवा स्वित्झर्लंडमध्ये आहे. सदस्य देश 164 आहेत आणि 164वा देश अफगाणिस्तान आहे. 164वा देश अफगाणिस्तान. तर मुख्यालय लक्षात ठेवा, Geneva Switzerland, 1995, world trade organisation. आता WHO बद्दल, WHO बद्दल, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. मित्रांनो, ही एक आरोग्याबद्दल संघटना आहे. मित्रांनो, या संघटनेमध्ये 194 देश आहेत, 194 देश. 7 एप्रिल 1948, 7 एप्रिल 1948, 1948 लक्षात ठेवा. H 48 आणि वरी T, T म्हणलं की जास्त समजायचं, वरी असं T, T म्हणलं की 95 आणि H म्हणलं की 48, 1948 स्थापना. मुख्यालय जिनिवा स्वित्झर्लंड. इथं 194 देश आहेत मित्रांनो. सगळ्यात जास्त इथं आरोग्याबद्दल ही एक संघटना आहे मित्रांनो. तर अमेरिकेकडून सगळ्यात जास्त निधी दिला जातो. अमेरिका सगळ्यात जास्त या संघटनेमध्ये निधी दिला जातो. तर मित्रांनो, स्मॉल पॉक्स हा एक रोग आहे मित्रांनो. 1980ला या रोगावर सुद्धा WHOनेच याच्यावर मात केलेला आहे. इबोला, इबोला, इबोला आणि पोलिओ ह्या सुद्धा रोगावर WHOनेच मात केलेला आहे मित्रांनो. WHO 1948 लक्षात ठेवा, 1948. H म्हणलं, Hला 8 करायचं मित्रांनो. H असं H 8, ह्यालाच खाली जोडून टाकायचं, असं लक्षात ठेवायचं, ह्यालाच 8 करून टाकायचं, 1948. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.